नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे रत्नागिरी मधील एक शापित घर. मित्रांनो, ही कथा जरा मोठी असल्याने तीन भागांमध्ये विभागली गेली आहे. ह्या कथेचा हा भाग पहिला आहे. ह्या कथेच्या प्रसारित होणाऱ्या सर्व भागांच्या व्हिडिओच्या लिंक्स ह्या कथेच्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात येतील. कथेच्या पहिल्या भागाला आता सुरुवात करू. सह्याद्रीच्या पर्वतरांगांनी वेढलेल्या कोकणातील रत्नागिरीमधील एका रस्त्यावर शरद ऋतूतील थंडगार हवा वाहत होती. ही हवा झाडांमधून वाहत असताना वाळलेल्या पानांचा सडा त्या शांत रस्त्यावर पसरवत होती. सावंत कुटुंबाची गाडी हळूहळू या रस्त्यावरून पुढे जात होती. त्यांच्या गाडीच्या छतावर काही सामान बांधलं होतं. आत गाडीमध्ये काही खोकी भरून ठेवली होती आणि मागील सीटवर पाच मुली एकमेकींना बिलगून बसल्या होत्या. रघुनाथ सावंत यांनी त्यांची पत्नी सुनीताकडे पाहिलं. सुनीताच्या हातात एक थर्मास होता आणि तो गरम कॉफीने भरलेला होता. ती अधूनमधून त्या कॉफीचा आस्वाद घेत होती. तिने सुद्धा रघुनाथकडे थकलेल्या पण आशेने भरलेल्या डोळ्यांनी पाहिलं. मागे त्या पाच मुलींचा गोंधळ सुरू होता. मजा मस्ती सुरू होती. ते पाहून दोघांनी एकमेकांकडे पाहून स्मित केलं. त्यांच्या मागे सामानानं भरलेली अजून एक गाडी सुद्धा होती. ते त्यांच्या नव्या घरात आजपासून राहायला येणार होते आणि म्हणूनच सर्व सामान घेऊन ते आपल्या नवीन घराकडे निघाले होते. तसं ते घर नवीन नव्हतं, ते एक जुनंच घर होतं आणि हे घर त्यांनी एका लिलावात विकत घेतलं होतं. पण त्या कुटुंबासाठी ते घर नवीनच होतं. घर हे थोडं एकाकी होतं, मुख्य शहरापासून लांब होतं. खरं सांगायचं झालं तर तसं ते घर नव्हतंच, ते एक दुमजली फार्म हाऊसच होतं आणि त्यांना हे फार्म हाऊस स्वस्तात मिळालं होतं आणि म्हणून त्यांनी ते विकत घेतलं होतं. मूळ मालकाने त्यातील सामान तसंच ठेवलं होतं आणि म्हणूनच त्या फार्म हाऊस बरोबर बरंच काही सामान म्हणजेच फर्निचर, कपाटं वगैरे सुद्धा त्यांना मिळाली होती.
त्या फार्म हाऊसचं आवार हिरव्या गवतानं भरलं होतं आणि त्या आवाराच्या समोर एक तळं सुद्धा होतं. त्यांचं नवीन घर एका लांब खडीच्या रस्त्याच्या शेवटी उभं होतं. ते एक जुनं जीर्ण झालेलं फार्म हाऊस वाटत असलं तरी सुद्धा त्यात एक नवी उमेद होती. काहीच वेळात ते त्या फार्म हाऊसच्या आवारात येऊन पोचले. सर्व मुली हसत खिदळत गाडीतून उतरल्या आणि घराच्या दिशेने धावत सुटल्या. पण दिवसाच्या उजेडात सुद्धा त्या घरातून एक जडत्व बाहेर पडत होतं, जे संपूर्ण अंगणावर पसरलेलं होतं. घरातील खिडक्या जणू काही निरीक्षण करत होत्या आणि जुने लाकडी खांब मंद आवाजात कुरकुरत होते. जणू काही जुन्या आठवणींना ते उजाळा देत होते. पण अर्थातच सावंत कुटुंबातील कोणाच्याही ते लक्षात आलं नाही. ह्या घरात माझी खोली मला स्वतःला निवडायचा अधिकार असेल ना? रिया तिच्या आईवडिलांना घरात प्रवेश करताच म्हणाली. एकदा का हिचं लग्न लावून दिलं की आपल्याला हिचे टोमणे सहन नाही करावे लागणार, सुनीता रघुनाथला म्हणाली आणि त्यांच्या मुलींच्या पाठोपाठ ते सुद्धा आतमध्ये गेले. त्यांच्याबरोबर त्यांचं एक पाळीव मांजर सुद्धा होतं. पण का कोण जाणे ते मांजर घरात प्रवेश करायला तयार नव्हतं. म्हणून रघुनाथने त्या मांजरेला उचलून आत नेण्याचा प्रयत्न केला. पण जसं तो तिला आत नेण्याचा प्रयत्न करू लागला तसं ते मांजर त्याच्या हातातून सुटण्यासाठी धडपड करू लागलं आणि रघुनाथच्या हाताला हिसका देऊन नख मारून ते बाहेरील आवारात त्या घरापासून दूर जाऊन रघुनाथकडे बघू लागलं. रघुनाथला त्या मांजराच्या असल्या विचित्र कृतीने आश्चर्य वाटलं, पण त्यानं त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि तो आत निघून गेला. आता सर्वजण त्यांचं सामान लावण्यात व्यस्त झाले. आई, हा माझा विंडचाईम मी कुठे लावू? शीनाने सुनीताला म्हणजेच तिच्या आईला विचारलं. तू हा बाहेर व्हरांड्यात लाव, बाहेर खूप हवाय, त्यामुळे तो चांगला वाजत राहील, सुनीता म्हणाली. तसे शीना तो विंडचाईम लावायला व्हरांड्यात गेली. तसे तिची नजर त्यांच्या फार्म हाऊस पासून किंचित दूर असलेल्या तळ्याकडे गेली आणि तिथल्या एका झाडाखाली तिला अश्विनी बसलेली दिसली. अश्विनी, तू तिकडे काय करतेस? अंधार पडायला लागलाय, चल आत ये, शीनाने ओरडून तिला सांगितलं. शीना, हे बघ इथे मला काय मिळालं, अश्विनी म्हणाली. तसं ते काय आहे हे पाहायला म्हणून शीना तिकडे धावत गेली. तसे तिला दिसलं की अश्विनीच्या हातात एक छोटं खेळणं होतं. ते चावीवर चालणारं खेळणं वाटत होतं. त्याला एक झाकण होतं आणि झाकण उघडताच त्यातून एक संगीताची धून बाहेर पडत होती. त्या झाकणाच्या आतील भागाला एक आरसा सुद्धा होता.
अरे, हे असं खेळणं इकडे कोणी फेकलं असेल? इकडे आसपास तर कोणी राहत सुद्धा नाही, शीना म्हणाली. जाऊ दे, आता हे माझं झालंय, अश्विनी म्हणाली. ठीक आहे, चल आता आत, शीना म्हणाली. तसे दोघे घराकडे निघून गेल्या. आता सूर्य अस्ताला जाऊन संध्याकाळ झाली होती. सुनीता आणि रघुनाथ अजून सुद्धा सामान लावण्यात व्यस्त होते आणि अनिता, पौर्णिमा आणि शीना ह्या पकडापकडी खेळत होत्या. अनिता पौर्णिमाला पकडायला तिच्या मागे धावत होती आणि तिच्यापासून वाचण्यासाठी पौर्णिमा खालील एका खोलीचा दरवाजा उघडून आत घुसली आणि आतील एका भिंतीवर आदळली. तसं काहीतरी तुटल्याचा आवाज आला. ती भिंत लाकडाची होती आणि पौर्णिमाच्या धक्क्याने त्यातील एक फळीचा तुकडा निखळून खाली पडला होता. त्या आवाजाने रघुनाथ तिकडे धावला. हे काय पौर्णिमा, आल्या आल्या तोडातोडी चालू झाली का तुमची? रघुनाथ पौर्णिमावर खेकसला आणि त्याने त्या तुटलेल्या भागाकडे पाहिलं. तसं त्याला दिसलं की तो भाग आतून पोकळ होता. त्याने वाकून बघायचा प्रयत्न केला, पण तिथे अंधार होता. पौर्णिमा, जा आणि बॅटरी घेऊन ये जरा, रघुनाथ म्हणाला. तसे ती बॅटरी घेऊन आली. रघुनाथने अजून काही फळ्या काढल्या. तसं त्याला दिसलं की आतमध्ये जायला रस्ता होता. एक जिना होता. ते पाहून सगळेच दचकले. घर घेताना त्यांना घराच्या ह्या भागाबद्दल काहीच माहीत नव्हतं. तो बॅटरी घेऊन जिन्याने खाली गेला. रघुनाथ, तू ठीक आहेस ना? काय आहे खाली? सुनीताने विचारलं. खूप सारं टाकाऊ सामान आणि खूप कचरा आहे. माहीत नव्हतं या घराला तळघर सुद्धा आहे, रघुनाथ म्हणाला. काहीच वेळात तो वरती आला आणि तो सुनीताला म्हणाला, अंधारात जास्त काही दिसत नाहीये, उद्या सकाळी पुन्हा बघू. पण हे असं एकदम फळ्या वगैरे ठोकून बंद का करून ठेवलं असेल? सुनीताने विचारलं. काही कल्पना नाही, जरा विचित्रच वाटतंय, रघुनाथ म्हणाला. त्यांनी रात्रीचं जेवण उरकून घेतलं आणि सर्वजण वरच्या मजल्यावरील आपापल्या खोल्यांमध्ये झोपायला निघून गेले. सर्व दिवे मालवून रघुनाथ बेडरूममध्ये आला तेव्हा सुनीता खिडकीतून बाहेर बघत उभी होती. काय ग, काय बघतीयस? झोपली नाहीस अजून? रघुनाथने विचारलं. आपली मनी जरा विचित्रच वागतीये, ती बघ ना, घराकडे पाहून रडतीये, सुनीता म्हणाली. हो ग, ती आत यायला सुद्धा तयार नाहीये. जाऊ दे, इथेच आहे खाली. कदाचित नवीन घर, नवीन परिसर आहे म्हणून अशी वागत असेल. प्राण्यांना सुद्धा भावना असतातच की. बघू उद्या सकाळी, रघुनाथ म्हणाला आणि सर्वजण निद्रादेवीच्या अधीन झाले.
दुसऱ्या दिवशी सकाळी सुनीताला जाग आली. तिनं पाहिलं की रघुनाथ बेडवर नव्हता. ती उठली तसे तिला दिसलं की तिच्या पायावर पुसट काळे डाग उमटले होते. तिने मुलींच्या खोलीत जाऊन बघितलं. सर्व मुली उठल्या होत्या. मोठी मुलगी रिया तिच्या वेगळ्या खोलीत झोपली होती. ती सुद्धा उठली होती. कशी गेली रात्र मुलींनो? सुनीताने विचारलं. नेहमीप्रमाणेच, पण माझ्या खोलीत पहाटेपासून एक खूप घाण वास येत होता, कुजलेल्या शरीरासारखा, जसं काहीतरी मेलय, रिया म्हणाली. वास? अजून सुद्धा येतोय तो वास? सुनीताने विचारलं. नाही, आता येत नाहीये, रिया म्हणाली. ठीक आहे, असे म्हणून सुनीता खाली आली. तसं तिची नजर भिंतीवर असलेल्या मोठ्या घड्याळाकडे गेली. त्यावर एक वाजला होता आणि ते घड्याळ बंद पडलं होतं. तिने रघुनाथला हाका मारल्या. तसे रघुनाथने तो खाली तळघरात असल्याचं सांगितलं. तसे सुनीता सगळ्यांसाठी कॉफी बनवायला निघून गेली. कॉफी बनवताना तिचं लक्ष तिथे असलेल्या अजून एका छोट्या घड्याळाकडे गेलं. ते घड्याळ सुद्धा बंद पडलं होतं आणि त्यामध्ये सुद्धा एक वाजला होता. ते पाहून सुनीताला थोडं विचित्रच वाटलं. इतक्यात रघुनाथ तिथे आला. रघुनाथ, हॉलमधील घड्याळ आणि हे घड्याळ दोन्ही बंद पडली आहेत आणि दोन्ही घड्याळं बरोबर एक वाजताच बंद पडली आहेत, सुनीता म्हणाली. तसं रघुनाथने ते छोटं घड्याळ हातात घेऊन पाहिलं. जरा विचित्रच आहे, जाऊ दे, असे म्हणून रघुनाथ हॉलमध्ये जायला निघाला. इतक्यात त्याचं लक्ष सुनीताच्या पायांकडे गेलं. सुनीता, तुझ्या पायांवर हे काळे डाग कसे पडले? रघुनाथने विचारलं. हो ना, मला सुद्धा काही कळत नाहीये. असं अचानक एकदम काय झालं काय माहीत. कुठे पडले सुद्धा नाही किंवा काही लागलं सुद्धा नाही, सुनीता म्हणाली. काहीतरी मलम वगैरे लाव तिथे, रघुनाथ म्हणाला. इतक्यात त्यांची छोटी मुलगी अश्विनी तिथे आली आणि म्हणाली, आई, आपली मनी घरात कुठे दिसत नाहीये. बेटा, ती रात्रभर बाहेरच होती. बाहेरच आवारात असेल बघ कुठेतरी. तिला घेऊन ये, तिला दूध द्यायचं आहे. रात्रभर ती उपाशीच होती, सुनीता म्हणाली. तसे अश्विनी त्यांच्या मांजरेला शोधायला बाहेर निघून गेली. तिने सर्व ठिकाणी नजर टाकली, पण तिला मनी कुठेच दिसून आली नाही. तसे ती मनीला हाका मारत आवारात फिरू लागली आणि समोरचं दृश्य पाहून ती प्रचंड घाबरली आणि जोराने ओरडून रडू लागली. तसे तिचा आरडाओरडा ऐकून सुनीता आणि रघुनाथ दोघे पळत बाहेर आले आणि समोरचं दृश्य पाहून त्यांना सुद्धा प्रचंड मोठा धक्काच बसला.
त्यांची मांजर मरून पडली होती आणि तिच्या अंगावर मुंग्या पसरल्या होत्या. त्यांनी तिचे अंतिम संस्कार करून तिला पुरलं. त्या प्रसंगाने सर्वांनाच खूप मोठा मानसिक धक्का बसला होता. तो दिवस तसाच दुःखात सरला. त्या रात्री सर्वांनी जेवण केलं आणि सर्वजण आपापल्या खोलीत झोपायला निघून गेले. त्या रात्री पौर्णिमा, शीना आणि अश्विनी एकाच रूममध्ये झोपल्या होत्या आणि रिया आणि अनिता एका रूममध्ये झोपले होते. रात्र सरत चालली होती. अचानक कसल्या तरी हिसक्याने मध्यरात्री पौर्णिमाला जाग आली. तिचे पाय कुणीतरी जोरात ओढल्याचा भास तिला झाला. शीना, रात्री उगाच डिस्टर्ब करू नकोस, झोपू दे मला, पौर्णिमा म्हणाली. पण शीनाकडून काहीच उत्तर आलं नाही. ती शांत झोपली होती. हे पाहून पौर्णिमाने खोलीत आजूबाजूला नजर टाकली आणि ती पुन्हा झोपून गेली. रात्र गडद होत चालली होती. रघुनाथ खालीच आपलं काही काम करत होता. इतक्यात त्याला खालचा एक दरवाजा उघडल्याचा आवाज आला आणि काही खडखड ऐकू आली. तसे तो उठला आणि कसला आवाज येतोय हे पाहण्यासाठी त्या आवाजाच्या दिशेनं गेला. तसं त्याला दिसलं की खालची एक खिडकी उघडी होती आणि त्यातून हवा आत येत होती आणि त्यामुळे दरवाजा हलत होता. तसं त्याने ती खिडकी बंद केली. तो खिडकी लावून आत येतच होता की अचानक त्याला वरच्या खोलीतून लाकडी कपाटावर कोणीतरी काहीतरी मारत असल्याचा आवाज आला. तसे तो जिन्याने वरती जाऊ लागला. तो पायरी चढतच होता. इतक्यात त्याला जिन्यात रिया उभी असल्याचं दिसलं. ती खालीच येत होती. बाबा, मी तुमच्याकडेच येत होते. अनिता माझ्याबरोबर माझ्याच खोलीत झोपलीये. ती पुन्हा खोलीत झोपेत चालतीये, पण यावेळेस ती काहीतरी विचित्र करतीये. असं करताना मी आधी कधीच तिला पाहिलं नाहीये, रिया म्हणाली. तसे रघुनाथ आणि रिया धावत खोलीत गेले. तेव्हा रघुनाथला दिसलं की अनिता तिचं डोकं हळूहळू त्यांच्या खोलीतील एका लाकडी कपाटावर आपटत होती. त्यांनी अनिताला हळूवारपणे बेडवर नेऊन पुन्हा झोपवलं. दुसऱ्या दिवशी सकाळी रघुनाथने अनिताच्या झोपेत चालण्याबद्दल सुनीताला सांगितलं. तिला सुद्धा जरा हे विचित्रच वाटलं, कारण अनिताला खूप पूर्वी झोपेत चालण्याची सवय होती, पण बरीच वर्ष झाली ती सवय मोडली होती. पण आज पुन्हा बऱ्याच वर्षांनी असं पुन्हा घडलं होतं. त्यामुळे सुनीता थोडी चिंतित झाली. बघू, होईल सगळं ठीक, असे म्हणून रघुनाथ एका कामासाठी बाहेर निघणारच होता. इतक्यात त्याची नजर सुनीताच्या पाठीवर गेली. सुनीता, तुझ्या पाठीवर सुद्धा काळा डाग उमटलाय, तुला दुखत नाहीये? रघुनाथ आश्चर्याने म्हणाला.
नाही, मला काहीच होत नाहीये, असं म्हणून सुनीताने आरशात पाठीवर पाहिलं. तसं तिला पण जरा धक्काच बसला, कारण तिच्या पायांवरील डाग आणि पाठीवरील डाग सारखेच होते. रघुनाथने तिला डॉक्टरांकडे जाण्याचा सल्ला दिला आणि तो बाहेर पडला. बाहेर पडताच त्याला घराच्या डाव्या बाजूने कसला तरी आवाज आला. तो एका पक्ष्याचा आवाज होता. त्याचे पंख फडफडत असल्याचा तो आवाज होता. तो तिकडे जाताच त्याला दिसलं की एक कावळा जमिनीवर पडून तडफडत होता आणि काहीच क्षणात त्याचा जीव जाणार होता. ते विचित्र दृश्य पाहून त्याने नकारार्थी मान हलवली आणि तो आपल्या कामाला निघून गेला. काहीच वेळात अनिता, पौर्णिमा आणि शीना यांची शाळेची बस आली. सुनीता त्यांना बसजवळ सोडून घरी परत आली. रिया सुद्धा तिच्या कॉलेजला केव्हाच निघून गेली होती. घरात आता फक्त अश्विनी आणि सुनीता होती. सुनीता आपल्या घरच्या कामाला लागली. काहीच वेळात सुनीताला खालच्या एका खोलीतून अश्विनीचा आवाज आला, जसं की ती कोणाशी तरी बोलत आहे. सुनीताला आश्चर्य वाटलं, कारण घरात त्या दोघींशिवाय कोणीच नव्हतं. अश्विनी नक्की काय करत आहे हे बघण्यासाठी सुनीता त्या खोलीकडे गेली जिथे अश्विनी बसली होती. तिने आत डोकावून पाहिलं तर अश्विनी तिच्याकडील त्या खेळण्यासोबत बोलत होती. तसे सुनीता तिच्या जवळ गेली. बेटा, कोणासोबत बोलतीयस? सुनीताने विचारलं. आई, मी रॉकीसोबत बोलतीये, माझा नवा मित्र, अश्विनी म्हणाली. पण कुठे तुझा मित्र? सुनीताने विचारलं. हे बघ, याला चावी दे. म्युझिक वाजायला लागलं की तो तुला या खेळण्याच्या आरशात तुझ्या मागे उभा असलेला दिसेल, अश्विनी म्हणाली. तसे सुनीताने अश्विनीने सांगितल्याप्रमाणे केलं, पण तिला असलं काहीच नजरेस पडलं नाही. बहुतेक तुझा नवीन मित्र मला भेटायला तयार नाही, सुनीता हसून म्हणाली. जाऊ दे, चल आई, आपण लपाछपी खेळू, अश्विनी म्हणाली. तसे अश्विनीने सुनीताच्या डोळ्यांना पट्टी बांधली आणि ती लपायला निघून गेली. आता सुनीता तिला शोधायला निघाली. त्यांचा खेळ रंगात आला होता. सुनीता अश्विनीला शोधता शोधता वरील एका खोलीत शिरली. तसं तिला तिच्या पाठीमागून काही खुडबुड ऐकू आली. तसे सुनीता मागे वळाली आणि त्या आवाजाच्या दिशेने जाऊ लागली. तो आवाज त्या खोलीतील एका लाकडी कपाटाच्या दिशेनं येत होता. सुनीता त्या कपाटाच्या अगदी जवळ आली. तसं सुनीताला श्वासांचा आवाज आला. पकडली गेली असं ओरडून सुनीताने ते कपाट उघडलं आणि डोळ्यांवरील पट्टी काढून तिनं पाहिलं, पण तिथे कोणीच नव्हतं. आणि अचानक तिच्या मागून अश्विनी त्या खोलीत आली. कुठे पकडलं? मी तर त्या खोलीत नव्हतेच, मी तर इकडे होते, अश्विनी म्हणाली.
तसे सुनीताच्या चेहऱ्यावर चिंता आणि भीती दाटून आली, कारण तिला तिथे श्वासांचा स्पष्ट आवाज आला होता आणि जर अश्विनी तिथे नव्हती तर मग कोण असावं आणि आता कसं कोणी नाहीये असे विचार तिच्या डोक्यातून चमकून गेले. कदाचित आपला भास असावा असा विचार करून तिने त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. त्या रात्री सर्वजण जेवण उरकून झोपून गेले होते आणि त्या रात्री पुन्हा पौर्णिमाला काही झटके जाणवले. तिचा पाय जोरात ओढल्याचा भास तिला झाला. तिला वाटलं हे पुन्हा शीनाच करतीये, म्हणून तिने शीनाकडे बघितलं, पण शीना शांत झोपली होती. तसं तिने पुन्हा खोलीभर नजर फिरवली, पण तिला काहीच दिसलं नाही. तिनं बेडखाली वाकून बघितलं आणि ती भीतीने गारठली. एक भयंकर काळी सावली तिला त्यांच्या खोलीच्या दाराशी उभी असलेली दिसली. ती सावली पाहून पौर्णिमा रडायला लागली आणि ती शीनाला बोलवू लागली. तसे शीनाला जाग आली. शीनाने बघितलं, पौर्णिमा खूप घाबरली होती आणि रडत होती. पौर्णिमा, काय झालं? रडतीयस का तू? शीनाने विचारलं. शीना, तिकडे दाराच्या मागे कोणीतरी आहे, ते आपल्याकडेच बघतंय, पौर्णिमा घाबरत म्हणाली. तसं शीनाने दाराच्या बाजूला नजर टाकली. कुठं कोण आहे? कोणीच नाहीये, शीना म्हणाली. नीट बघ शीना, ते आपल्याकडंच बघतंय, पौर्णिमा म्हणाली. तसे शीना बेडवरून उठून दाराच्या जवळ गेली आणि पौर्णिमाकडे बघत म्हणाली, हे बघ, मी इथेच आहे, कुठे कोण आहे? ते तुझ्या मागेच उभं आहे, पौर्णिमा घाबरत म्हणाली. तसं शीनाने सुद्धा जरा घाबरतच मागे वळून पाहिलं आणि इतक्यात त्यांच्या खोलीचा दरवाजा वेगाने बंद झाल्याचं पौर्णिमाला दिसलं. हे दृश्य फक्त तिलाच दिसलं. ते दृश्य पाहून ती घाबरली आणि ओरडू लागली. तिच्या ओरडण्याने सुनीता आणि रघुनाथला जाग आली आणि ते घाबरून त्या मुलींच्या खोलीकडे धावले. पौर्णिमा, काय झालं बेटा? तू कशाला ओरडत होतीस? रघुनाथने विचारलं. बाबा, ह्या खोलीत कोणीतरी होतं. आमच्या दोघींशिवाय या खोलीत अजून कोणीतरी होतं, पौर्णिमा म्हणाली. शीना, तुला कोणी दिसलं? रघुनाथने विचारलं. नाही बाबा, मला असं काहीच दिसलं नाही, शीना म्हणाली. बेटा, तुला स्वप्न पडलं असेल, तुला भास झाला असेल, इथे कोणीच नाहीये, रघुनाथ म्हणाला. नाही बाबा, हे स्वप्न नव्हतं. माझे पाय ओढले गेले. हे आधी सुद्धा घडलं होतं. मला वाटलं शीना असं करतीये, पण नाही, हे शीना करत नव्हती. ती आकृती खूप भयंकर होती. ती माझ्याशी बोलली. तिने मला सांगितलं की मी तुझ्या संपूर्ण कुटुंबाला मारून टाकणार आहे.
तिच्या या बोलण्याने सगळेच घाबरले होते. दुसऱ्या दिवशी एका दिवसासाठी रघुनाथ कामानिमित्त बाहेरगावी निघून गेला. तो रात्री उशिरा परत येणार होता. त्या रात्री मुली नेहमीप्रमाणे झोपी गेल्या. सुनीता तिच्या खोलीत कपड्यांच्या घड्या करत होती. घड्या घालताना ती स्वतःला आरशात सुद्धा बघत होती. तिच्या अंगावरील काळे डाग वाढतच चालले होते. सर्वत्र शांतता पसरली होती आणि इतक्यात तिला खोलीच्या बाहेरून काही आवाज ऐकू आले. मुलींनो, आता झोपा, रात्र खूप झाली आहे, असे म्हणत सुनीता मुलींच्या खोलीकडे गेली. पण तिला दिसलं की पौर्णिमा, शीना आणि अश्विनी शांत झोपल्या होत्या. तिने आता मोठ्या मुलीच्या म्हणजेच रियाच्या खोलीत सुद्धा पाहिलं, पण ती आणि अनिता सुद्धा झोपलेल्या होत्या. आणि काहीच वेळात पुन्हा तिला खूप मोठे आवाज ऐकू आले. काही वस्तू पडल्याचे, काचा फुटल्याचे ते आवाज होते. तसे घाबरून ती त्या आवाजाच्या दिशेनं गेली. तसं तिला दिसलं की भिंतीवर लावलेल्या त्या सर्वांच्या फोटो फ्रेम खाली पडल्या होत्या आणि त्याच्या काचा फुटल्या होत्या. ती जिन्याच्या पहिल्या पायरीवर उभी होती आणि तिला खालच्या कुठल्या तरी खोलीचा दरवाजा उघडल्याचा आवाज आला. हिम्मत करून ती खाली आली. तसं तिला अजून दोन तीन दरवाजे उघडल्याचा आवाज आला. ती अजून थोडं पुढे गेली आणि तिला दिसलं की तळघराचा दरवाजा उघडा होता. तिला लक्षात आलं की नक्कीच कोणीतरी चोर घरात घुसला आहे आणि तो तळघराच्या दिशेनं गेला आहे. दरवाजा लावून घेऊन त्यांना तळघरातच कोंडून पोलिसांना फोन करू, तिच्या मनात विचार आला आणि तो तळघराचा दरवाजा ती लावणारच होती. इतक्यात तिला एक जोराचा झटका बसला आणि ती पायऱ्यांवरून गडगडत खाली तळघरात पडली. ती घाबरून इकडे तिकडे तळघरात पाहू लागली, पण तिथे कोणीच नव्हतं. इतक्यात तिथल्या एका लाकडी कपाटावर ठेवलेला एक बॉल खाली पडला आणि तिच्या कानात एक कुजबूज ऐकू आली, माझ्याबरोबर पण लपाछपी खेळ ना. आणि तिच्या कानाच्या एकदम जवळ टाळ्या वाजवल्याचा आवाज ऐकू आला. तसं ती प्रचंड घाबरली आणि जिन्याने वरती जाऊ लागली, पण वरचा दरवाजा बंद झाला होता. तिने तो दरवाजा उघडण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो दरवाजा उघडला जात नव्हता. सुनीता तळघरात कोंडली गेली होती. इकडे वरती रियाला कसल्या तरी आवाजानं जाग आली. तिने डोळे उघडून पाहिलं तर तिला दिसलं की अनिता पुन्हा खोलीत लाकडी कपाटावर डोकं आपटत होती.
ते पाहून रियाने तिला पुन्हा धरून बेडवर आणलं आणि ती तिला झोपवत होती. इतक्यात पुन्हा तिला तिच्या मागून त्याच कपाटाच्या दिशेने पुन्हा तोच आवाज आला. तसे रियाने मागे वळून पाहिलं. आवाज अजूनसुद्धा येत होता. असं वाटत होतं की तो कपाटाच्या आतील भागातून येतोय. हिम्मत करून रिया त्या कपाटाजवळ गेली आणि तिने कपाटाचा दरवाजा उघडला, पण आत फक्त कपडे होते. तिनं कपाट बंद केलं आणि इतक्यात तिची नजर कपाटाच्या वर गेली. तसं तिला दिसलं की वरती कपाटावर एक भयंकर दिसणारी पांढऱ्या साडीत बाई बसली होती. तिचे केस मोकळे होते. तिच्या चेहऱ्यावर असंख्य जखमा होत्या. डोळे क्रिकेटच्या चेंडूसारखे मोठे आणि लाल होते. दात तोंडातून बाहेर आले होते आणि काही कळायच्या आत त्या भयंकर दिसणाऱ्या बाईने रियावर झडप घातली. तसं रिया जीवाच्या आकांताने घाबरून ओरडली. तेव्हा नुकताच रघुनाथ घरी आला होता. तो बाहेरील आवारातच होता. त्यानं ती किंकाळी ऐकली आणि तो धावतच घरात शिरला. घरात जाताच घराच्या सुरुवातीलाच असणाऱ्या तळघराचा दरवाजा वाजत असल्याचं त्याच्या लक्षात आलं. तसं त्याने दरवाजा उघडला आणि आत त्याला सुनीता दिसली. ती प्रचंड घाबरली होती. वरील खोलीतून अजूनसुद्धा त्या मुलींच्या किंचाळण्याचे आवाज येत होते. तसे रघुनाथ आणि सुनीता वरती त्या मुलींच्या खोलीकडे धावले. तसं त्यांना दिसलं की रिया खाली जमिनीवर पडली होती आणि ती कुणाचा तरी प्रतिकार करत होती. जणू कुणीतरी तिच्या अंगावर बसून तिचा गळा दाबत होतं. रिया, काय होतंय तुला? रघुनाथने विचारलं. पण रिया फक्त घाबरून ओरडत होती. रघुनाथला मात्र हा सर्व प्रकार काय आहे ते समजून येत नव्हतं. ते सर्व कुटुंब त्यांच्या घरात घडणाऱ्या ह्या विचित्र आणि भयंकर प्रकारांनी प्रचंड घाबरून गेलं होतं. सबस्क्राईब करा at storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.